घुसत आहे, ओळखपत्र तयार करून घेत आहे आणि इथे विविध वस्त्यांमध्ये राहत आहे आणि तरी सुद्धा त्याच्यावर कोणतं सरकारचं लक्ष नाही.
नाही, सरकारचं लक्ष नाही असं म्हणता यायचं नाही, पण आता आपण पाहत असाल, मी बऱ्याच वेळा या संदर्भामध्ये किंवा माझ्यावर अनेक माझे सहकारी या विषयासंदर्भामध्ये वेळोवेळी त्यांनी त्यासाठी आवाज उठवलेला आहे. आता काय झालं आहे, आपण बांगलादेशमध्ये ज्यावेळेस हिंदूंवर अशा प्रकारचे अत्याचार होतात आणि त्यामुळं बऱ्याच लोकांना आता खऱ्या अर्थाने त्याच्यामुळं कळायला लागले. आता आमच्या इकडं जर पाहिलं तर आमच्याकडं पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये औद्योगिकरण जास्त आहे, त्यामुळं लहान मोठ्या छोट्या कंपन्यांमध्ये ते काम करतात. काही ठिकाणी फेरीवाले म्हणून, काही ठिकाणी काही पण किरकोळ व्यवसाय ते करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडं या संदर्भामध्ये एक एजंटसुद्धा आमच्या शहरामध्ये सापडला होता, जो असे खोट्या प्रकारचे पासपोर्ट तयार करून देतो. बेचाळीस पासपोर्ट त्याच्याकडे सापडले होते, अशा प्रकारचे डॉक्युमेंट सापडले होते. पण त्याच्यावर नंतर काही प्रमाणात थांबले, काही विदाऊट कुठल्याही एव्हिडन्स, कुठलाही पुरावा नसताना सुद्धा राहता येते. मग आमच्याकडं पुतळवाडीसारखा एरिया आहे, आमच्याकडं अनेक असे वस्ती आहेत की ज्याच्यामध्ये ते अनधिकृतपणे राह म्हणजे येऊन राहता येते आणि त्याच्याकडे कुणाचं दूर म्हणजे लक्ष नाही. त्याच्याकडे लक्ष केंद्रित व्हावं म्हणून मी विधानसभेमध्ये त्याच्या संदर्भामध्ये माझी भूमिका मांडली. मी तुम्हाला म्हणजे मी आपल्या माध्यमातून पूर्ण राज्यातल्या आपल्या हिंदू लोकांना मी या माध्यमातून आव्हान करतो की ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या वस्त्या किंवा अशा अशा प्रकारची लोक आढळतील, बांगलादेशी लोक आढळतील, रोहिंग्या आढळतील, त्या ठिकाणी तिथं लगेच शासनाची त्या संदर्भामधली माहिती पुरवली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भामध्ये स्थानिक प्रशासनाच्या मागं लागलं पाहिजे. नाही तर आम्हाला कळवा, आम्ही त्याच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करू. आमच्या शहरामध्ये अशा प्रकारच्या कारवाया आम्ही कारवायांच्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाला सांगून प्रशासनाच्या पाठपुरावा करून त्याच्यावर कारवाई करायला सुरुवात केली. आमच्याकडे एक तर उदाहरण असं आहे की आमच्याकडे एक फॅमिली होती, बांगलादेशी फॅमिली. त्यांनी आमच्या इथल्या काही म्हणजे सांगायला वाईट वाटतं आणि शब्दसुद्धा वाईट म्हणजे ते तोंडात येत नाहीत अशा म्हणजे कामाला काही म मुलींना, आपल्या हिंदू मुलींना लावले. काही एक तर लहान मुलगी त्यांनी आमच्या इथल्या एका ठिकाणी विकली, वेश्या व्यवसायाच्या ठिकाणी एका ठिकाणी विकली आणि ते ज्यावेळेस उघडकीस आलं त्यावेळेस ते दाम्पत्य पळून गेलं. पळून गेलं ते कलकत्त्यामध्ये, तिथनं ते बांगलादेशमध्ये जाणार होते, तिथं त्यांना पकडलं. आणि मग अशा प्रकारे ती लोक जर आपल्या इकडे येऊन असे चुकीची कामं करतायत, त्याचबरोबर त्यांच्या येण्याने आपल्या इथला रोजगार कमी झाला आहे.
आपल्या इथं जे पण काही पारंपरिक जे पण काही व्यवसाय करणारे लोक आहेत त्यांच्या व्यवसायावर परिणाम झालेला आहे. मग अशा प्रकारे जर ते जर वाढत असतील आणि त्यांना अभय देण्याचं काम जर काही लोक करत असतील तर त्याचा आपण बिलकुलही त्यांच्याकडं म्हणजे त्या बाबतीत दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. जे अभय देते त्यांनाही टेचलं पाहिजे आणि ह्यांना सुद्धा आपण त्यांना त्यांच्या गाव देशामध्ये पाठवलं पाहिजे. त्यांना बिलकुल इथं थारा दिला नाही. तुम्ही पाहिलं असेल मागच्या दोन महिन्यापासून बांगलादेशमध्ये किती हिंदूंना अन्याय होतो, किती अत्याचार होतो, किती म्हणजे डॉक्टरांना सुद्धा उपचार करून देत नाही, लहान मुलींवर सुद्धा अत्याचार केला जातो, अक्षरशः त्यांना मदत करणाऱ्या परिवाराला सुद्धा त्या त्या अन्यायाला समोर जावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये आपण गप्प बसणार का? मग आपण फक्त ते बांगलादेशमध्ये चाललंय आपल्या इकडं नाही ते हिंदू, उद्या तीच परिस्थिती आपल्या देशामध्ये सुद्धा होईल, तीच परिस्थिती आपल्याला सुद्धा सामोरं जावं लागेल. आज आपण पाहतो त्यांची संख्या वाढत चालली आहे. नागपूरमधलाच एक विषय आज काल परवा आम्ही ऐकलाय, सत्तावीस एकरमध्ये असलेलं तळं ते आज दोन एकर आणि पाच एकर झाले, म्हणजे जवळजवळ पंचवीस एकर जागा इथे ठिकाणी व्यापली गेली त्या लोकांच्या माध्यमातून. अशा अनेक प्रकार आहेत ज्या प्रकाराच्या माध्यमातून त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. आणि काळ म्हणजे आपण असं म्हणतो म्हातारे मेल्याचं दुःख नाही, काळ सोसावला नाही पाहिजे. अशा लोकांना आपण जर डोळे उघडे ठेवून जरी आपण आंधळे झालो, म्हणजे अंध होण्याचं जर नाटक केलं म्हणजे किंवा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपण असं समजू की ही उद्या आपल्या पुढल्या पिढीला याच्यापासून फार मोठा धोका आहे, आपल्या हिंदू धर्माला फार मोठा धोका आहे. त्याच्याकरता आपला हा भारत सुरक्षित राहण्याकरता जसं देशाच्या बॉर्डरवर सैनिक काम करतायत तसंही या देशातल्या प्रत्येक नागरिकाने हे समजून घेतलं पाहिजे की अशाही कारवायांवर आपण बारीक लक्ष ठेवून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. माझं आव्हान आहे सगळ्या भारतातल्या, आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या सगळ्या नागरिकांना की अशा संदर्भामध्ये जर काही आपल्याला आढळलं तर तिथं संबंधित प्रशासनाला कळवा किंवा आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्याच्यावर योग्य ती कारवाई करू. पण आता इथून पुढे या बांगलादेशी रोहिंग्यांना आपण कदापि आपल्या या राज्यामध्ये सहन करणार नाही.
सामान्य नागरिक तक्रार
मग त्याची माहिती तिथल्या प्रशासनाला दिली पाहिजे, पोलीस प्रशासनाला दिली पाहिजे, तिथल्या लोकप्रतिनिधींना किंवा ज्या लोकांना या कामामध्ये जे काम करण्याची इच्छा आहे त्या लोकांपर्यंत ही इच्छा पोहोचवलं पाहिजे. आणि पहिले हे एजंट ठोकले पाहिजेत, हे टेचले पाहिजेत यांना की जे असे अनधिकृतपणे या बांगलादेशांना आपल्या भारतात आणतात आणि आपल्याच लोकांचा रोजगार, आपल्याच लोकांच्या जागा बळकवत आहेत आणि आपल्याच लोकांना नाही नाही त्या प्रकारचा त्रास या प्रकारे अत्याचार अन्याय सहन करावा लागतो. त्याच्याकरता आत्ता देशामध्ये, राज्यामध्ये किंवा सगळ्या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीची लोकं सापडतील किंवा अशा प्रकारच्या लोकांना अभय देणारे म्हणजे जे एजंट आपण म्हणतो, जे पासपोर्ट देत आहेत, आधार कार्ड देत आहेत, त्या लोकांची माहिती पुरवणं गरजेचं आहे. अशा लोकांना आपण दाबणं गरजेचं आहे. जर आपण नीट मागच्या महिन्याभरापूर्वी जर आपण बांगलादेशमध्ये झालेल्या आपल्या हिंदूंवरच्या जो अत्याचार जर पाहिला तर आपण एवढा अत्याचार पाहून जर आपण गप्प बसलो तर आपण हे ठरा लक्षात घ्यायचं की जी परिस्थिती बांगलादेशमध्ये आहे ती उद्या भारतामध्ये सुद्धा होईल आणि ती जर आपल्याकडं होणं आपल्याला अपेक्षित नसेल तर आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं या जो काय आमचा या बांगलादेश आणि रोहिंग्यांबद्दलचं जे काही आमचं अभियान आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने मदत करावी.
याचा आपण पाठपुरावा केंद्रामध्ये करणार आहोत.
हो, आम्ही केंद्रात पण करणार, राज्य सरकारकडे पण आम्ही त्या संदर्भात मागणी केली आणि स्थानिक प्रशासनाला आम्ही त्याच्या संदर्भामध्ये काही अधिकार देण्यासंदर्भात महाराष्ट्र सरकारकडे मागणी केलेली आहे की आता आधार कार्ड देण्यासाठी, पासपोर्ट करून देण्यासाठी ते व्हेरीफायची म्हणजे जे काही त्याची तपासणी करणारी जी टीम आहे त्यांना ॲक्टिव्ह राहा, म्हणजे खरे का डॉक्युमेंट्स, खोटे डॉक्युमेंट्स याच्यावर कागदपत्राची माहिती घेण्याकरता जी प्रोसिजर लेंदी आहे ती जरा थोडीशी तिथल्या स्थानिक प्रशासनाकडे द्या आणि त्यांना त्या प्रकारचे कडक असे
पण दादा, हे तिकडे बांगलादेश बांगलादेशमध्ये हिंदूंना जेव्हा अत्याचार त्या ठिकाणी झाले त्याच्यानंतर हा प्रकार आपल्या लक्षात आला का? हे आधीपासून आपल्या
आधीपासून आहे याच्याकडं सा पहिलं कोणी दूर सगळ्यांनी लक्ष दिलं नाही त्याच्याकडं.
केंद्रित केलं नव्हतं.
पुन्हा सगळ्यांना मतदानापुरतं निवडणुका आठवतात आणि मग मतदानासाठी म्हणजे निवडणुकीमध्ये मतदान व्हावं त्याकरता या अशा चुकीच्या गोष्टींना त्यांनी पाठ म्हणजे पाठिंबा दिला किंवा अभय दिलं आणि त्याच्यामुळं त्यांनी हा विचार केला नाही आपण निवडून येण्यासाठी अभय ज्या चुकीच्या गोष्टीला अभय देतोय ते उद्या आपल्या देशासाठी घातक ठरणार आहे, आपल्या हिंदू धर्मासाठी, आपल्या पुढल्या पिढ्यांसाठी घातक ठरणार, याचा विचार केला नाही. फक्त निवडणूक जिंकण्यासाठी त्यांनी अशा चुकीच्या लोकांना चुकीच्या पद्धतीने दाखले देणं, त्यांना स्थायिक करणं हे जे प्रकार केले हे त्यांनी एक प्रकारे फक्त स्वार्थ म्हणून केलं. पण त्यांच्या डोक्यात हे नाही आलं उद्या कदाचित हा प्रकार दुसऱ्या ठिकाणी घडतोय, दुसऱ्या राज्यात घडतोय, दुसऱ्या देशात घडतोय, तो उद्या यांच्या कुटुंबात घडला तर त्यावेळेस सुद्धा त्यावेळेस यांना पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
आपल्या
त्याकरता आता सगळ्यांनी डोळे उघडावेत आणि याच्यावर प्रामुख्यानं काम करावं.
आपल्याला एक सनातनी आमदार म्हणून पक्षामध्ये किंवा सर्वसामान्य नागरिकांमध्ये पाहिलं जातं. एक छोटासा प्रश्न असा आहे की जसं वक्फ बोर्ड आहे मुस्लिम समुदायासाठी किंवा त्या लोकांसाठी, तसं सनातन धर्मासाठी असं काही बोर्डाची स्थापना केली पाहिजे का?
आपल्याकडे धर्मादाय आयुक्त आहेत, धर्म अशा अनेक ट्रस्ट आहेत, पण आपल्या ट्रस्टमध्ये अशा प्रकारच्या ज्या काही आता देवस्थानच्या जागा आहेत किंवा देवस्थानच्या काही मालमत्ता आहेत त्याच्या संदर्भामध्ये जे कायदे आहेत ते कायद्याच्या संदर्भामध्ये आपल्याला काही नियम आहेत, काही कायदे आहेत, पण वक्फ बोर्डाला तसे कायदे नाही. काही त्यांनी ठरवलं उद्या की बाबा ही जागा आमची, त्यांनी उद्या निर्णय घेतला, झाला जागा त्यांची, असं थोडंच होतं ना. म्हणजे त्या वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये सुद्धा आत्ता सुद्धा सभागृहामध्ये एक आमचा सहकारी आहे धुळ्याचा, त्यांनी आत्ताच औचित्याचा मुद्दा मांडला. त्या संदर्भामध्ये सुद्धा वक्फ बोर्ड कॅन्सल करून म्हणजे ते बंद करू, जसं केंद्रामध्ये आता त्या संदर्भामध्ये विधेयक मंजूर झालेलं आहे, तसंच विधेयक राज्य सरकारमध्ये पण व्हावं अशी आमची मागणी राहणार.
तपासणी अंतर्गत कळलं आहे की फक्त बांगलादेश घुसपेटीच नाही तर अफगाणी आणि पाकिस्तानी घुसपेटे पण महाराष्ट्रात आहेत. तर संपूर्ण घुसपेट्यांबद्दल तुम्ही
मी तुम्हाला सांगितलं ना, जे पण घुसपैठी आहे ज्यांच्यामुळं आपल्या इथल्या नागरिकांच्या याच्यावर अतिक्रमण होत आहे, राहणीमानावर, त्यांच्या व्यवसायावर, किंवा असं म्हणता येईल की ज्यांच्यामुळं या राज्यामध्ये देशामध्ये अन्याय अत्याचार व्हायला लागले हिंदूंवर, त्या सगळ्यांचा सगळ्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवण्यासंदर्भामध्ये किंवा कडक कडक कारवाई करून त्यांना जेलमध्ये किंवा चांगली सजा म्हणजे एकदम कडक सजा व्हावी याच्याकरता प्रयत्न केला जाणार.
संसाधन.
दादा, आपण आव्हान असं आव्हान
हिंदी हिंदी में ले लो.
कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून कायदा हातात न घेता या गोष्टी घडतील या मला वाटत नाही. जर त्यांची दडपशाही, त्यांची हुकुमशाही किंवा त्यांच्या जी दहशत असेल त्या लोकांची ज्या एरियामध्ये ज्या एरियामध्ये ते राहतात तर त्या एरियामध्ये कायदा थोडासा हातात घ्यावा लागेल ना. मग उगाच आपण त्यांच्याकडे जाऊन हात जोडून त्यांना म्हणलं तुम्ही आमचा देश सोडा तर सोडणार आहे का ते? त्याच्याकरता त्यांना त्या पद्धतीचं उत्तर देणं सुद्धा गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता पहिल्यांदा आपण या संदर्भामध्ये सगळ्या माझ्या तरुण युवकांना, माझ्या किंवा या भारतातल्या किंवा राज्यातल्यांना, माझ्या तरुण सहकाऱ्यांना सांगणे की पहिल्यांदा आपण ही माहिती स्थानिक पोलीस प्रशासनाकडे कळवा, स्थानिक रा जे पण या संदर्भातली प्रशासन आहे त्या संदर्भात तिथं कळवा. त्यांच्याकडनं नाही झालं तर मग त्यामध्ये पुढं आपण जाऊन त्याच्यावर कशा प्रकारे ॲक्शन घ्यायची ते आपण सगळेजण मिळून ठरवू.
या विषयावरती संपूर्ण महाराष्ट्रभर काही मोहीम आपण उभी करणार आहात?
अहो, याच्यामध्ये करायची गरजच नाही, ऑलरेडी त्याच्यावर मोहीम चालू झालेली आहे. अनेक ठिकाणी आमच्या हिंदू संघटना या यावर काम करता येते. या हिंदू संघटना ज्या आमच्या काम करतायत किंवा ज्या या ही जी मोहीम आम्ही चालू केलेली आहे याच्यामध्ये आमचा स्वार्थ काहीच नाही. आमचा स्वार्थ एवढाच आहे की आमच्या या मोहिमेच्या माध्यमातून या देशातला प्रत्येक हिंदू बांधव, या हिंदू धर्मातील प्रत्येक समाजातील प्रत्येक माता भगिनी सुरक्षित राहावी, हाच आमच्या या मोहिमेमागचा उद्देश आहे. याच्यामध्ये आमचं कोणतं राजकारण नाही आहे. हे आमच्या आम्ही हे निस्वार्थीपणे फक्त हे राष्ट्र सुरक्षित राहावं म्हणून काम करतो. हे काही काय नव्हतं, दोन वर्षापूर्वी काय नव्हतं, मागच्या गोलम्यावर आत्ताच्या याच्यामध्ये ती संब आता एक लक्षात घ्या, ज्या ठिकाणी अनधिकृतपणे अशी ज्या हे तयार झाल्या त्या पाडण्यासंदर्भामध्ये राज्य शासन कडक निर्णय घेणार आहे.